Marathi Chitrasrushti मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याबरोबर आहे Shivbacha Naav या गाण्यामागचे दोन मुख्य अ, संगीतकार, म्हणजे ज्यांच्या आवाजाने हे गाणं खूप घुमघुमतंय आणि त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया ह्या गाण्यापर्यंतचा प्रवास कसा होता.
नमस्कार, मी संगीतकार Prashant Nakti.
नमस्कार, मी गायिका Sonali Sonawane.
सो आम्ही म्युझिक टीम आहोत अ, Shivbacha Naav या गाण्याची. अजून अ, या गाण्याला गायले आदर्श दादानी सोनालीसोबत आणि माझं music partner Sanket Gurav. So म्युझिकबद्दल आधी मी सांगेन की Shivbacha Naav हे गाणं आमच्यासाठी खूप स्पेशल आहे, कॉज आम्ही खूप गाणी केलेली आहेत. सोनालीने माझी ऑलमोस्ट सगळीच गाणी तिने गायलेली आहेत आणि सगळे सुपर डुपर हिट आहेत काही आणि लोकांनी भरभरून प्रेम दिलेत. पण ते कमर्शियल गाणी होती, लव्ह सॉंग्स होती, डान्स सॉंग्स होते. बट एक असं गाणं महाराजांवरती करावं तर लोकांनी खूप आधी कमेंट केलेले आहेत गाण्यांवरती की तुम्ही महाराजांवर का गाणं करत नाही. सो आम्ही वेट करत होतो त्या अपॉर्च्युनिटीची, कारण महाराजांचं गाणं हे आधीच्या गाण्यांपेक्षाही मोठ्या किंवा ग्रँड लेवलवर व्हावं ही अपेक्षा होती. तर त्या हिशोबाने आम्हाला बिग हिट मीडिया हे लेबल मिळालं, ज्यांनी आला वेलगाडाला एक मोठ्या स्केलवरती आम्हाला लॉन्च करायला मदत केली गाण्याला आणि त्याला भरभरून प्रेक्षकांनी साथ साथ दिली. आणि दोन हजार तेवीसचं ते आमचं शेवटचं गाणं होतं आणि दोन हजार चोवीसची सुरुवातसुद्धा त्यांनी आम्हाला एक गोड गाण्याने दिली, Shivbacha Naav हे गाणं महाराजांचं गाणं होतं. त्यामुळे ते आमचं स्वप्न होतं की महाराजांचं गाणं एक मोठ्या लेवलवर करावं. त्यासाठी जो प्रोडक्शनची गरज होती तर ते प्रोड्युसर्स ऋतिक मनी आणि अनुष्का सोलवट यांनी आम्हाला त्याच्यासाठी होकार दिला. आणि अविनाश सर असतील, अनिल सर असतील, यांनी कोणत्याही प्रकारे प्रोजेक्ट हा सुपर डुपर होण्यासाठी किंवा प्रोजेक्ट हा सुंदर होण्यासाठी ज्या रिक्वायरमेंट आहे त्या सगळ्यासाठी त्यांनी आम्हाला होकार दिला. आणि या गाण्याची खासियत सांगायची झाली तर Shivbacha Naav हे गाणं बेसिकली शिवकालीन आहे. म्हणजे महाराजांची गाणी येतात, बट अल्बममध्ये मी पाहिले की या काळातली गाणी असतात. शिवकालीन असल्यामुळे आम्हाला खर्च आमचा वाढला, कारण आम्हाला अगेन ते सेट हवे होते त्या काळातले वगैरे. तर आम्ही इंडी स्टुडिओमध्ये शूट केलं, दीडशे लोकांचा क्रू होता, डान्सर्स, कोरिओग्राफर सगळे आम्ही तिथे स्टे करत होतो. त्यामुळे तो एक्सपिरियन्स भन्नाट होता. आणि म्युझिकचं मी बोलायला गेलो तर आदेश दादा आणि सोनालीसोबत आम्ही खूप कामं केलेली आहेत, म्हणजे आम्ही आधीही कामं केलेली आहेत. आपली यारी आमचं गाणं होतं, मी नातखुळा गाणं होतं, त्यानंतर आपलीच हवा, आला बैलगाडा, ही सगळी गाणी सुपर डुपर हिट झाली. आणि त्याच रोमध्ये सोनालीने आदर्श दादाचं एक हे नवीन गाणं आहे. सो खूप मजा आली. आणि संकेताने मला म्युझिक करताना, कारण या गाण्यामध्ये व्हेरिएश व्हेरिएशन्स आहेत, डान्स आहे, सेलिब्रेशन आहे, एक आक्रोश आहे, गोंधळातून आपण आक्रोश टाकलेला आहे आणि एक इमोशनल पॅचसुद्धा आहे जिथे तुम्ही महाराजांसोबत कनेक्ट करू शकता. सो सगळं आम्ही या गाण्यात दाखवण्याचा
बोलला की तुमची पूर्ण टीम आता फील्डवर्कसुद्धा होती, फक्त तुम्ही पडद्याच्या मागे नव्हता, तुम्ही पडद्याच्या वेळेस काम करताना सुद्धा होता. तर तुम्हाला तिथले काय अनुभव आले का? काय अ, गोष्टी अशा ज्या चांगल्या अनुभवायला आल्या? अ, सोनाली स्पेशली तुझ्यासाठी, कारण की तुझा हा मोठा प्रोजेक्ट सर्वात पहिला होता.
येस, अल्बम इंडस्ट्रीमधलं हे सगळ्यात मोठं बिग बजेट गाणं आहे असं आम्ही आवर्जून सगळ्यांना सांगतोय आणि अभिमाना अभिमान वाटतं सांगताना की महाराजांचं गाणं आहे जे अ, सगळ्यात अ, मोठ्या स्केलवर आम्ही शूट केलं आहे आणि माझा सिंगिंगचा पार्ट असतो, त्यामुळे माझं काम स्टुडिओपर्यंत असतं. पण यावेळी अ, म्हणजे बऱ्याच प्रोजेक्ट्सला मी शूटलासुद्धा जाते. यावेळी मी अ, प्रत्येक दिवस शूट बघत होते. मी शूट बघायलासुद्धा गेले होते. एन डी स्टुडिओला आमचं शूट सुरू होतं आणि ते बघायला मी गेले होते. आणि अम, ज ज्या प्रकारे शूट होत होतं, ज्या प्रकारे सेट लागलेले होते, अ, खरोखर असं वाटत होतं. म्हणजे अ, सगळे म्हणतात की महाराजांच्या काळात जन्म ज्यांनी घेतला ते किती नशीबवान असतील, पण ते अ, भाग्य आपल्याला लाभलं नाही आहे. पण हे गाणं शूट अ, करताना आम्ही ती अनुभूती घेतली आहे कुठेतरी, ते मस्त अनुभवायला मिळालं. आणि ते जेव्हा शूट सुरू होतं तेव्हा खरोखर असं वाटत होतं की आपण महाराजांच्या काळात जगतोय. आणि अम, विशाल दादा, Vishal Nikam, अ, ज्यांनी अम, अ, महाराजांची भूमिका साकारली आहे, तर जेव्हा तो तयार होऊन आला महाराजांच्या भूमिकेमध्ये आणि अ, जे काही सीन लागले होते, जे जसं शूट चालू होतं, खूप सुंदर तो अनुभव होता. आणि all thanks to the producers ज्यांनी इतका बजेट लावला आणि इतकं सुंदर गाणं अ, प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन आले आणि ह्या गाण्यासाठी आम्हाला सगळ्यांना काम करता आलं.
अ, हे गाणं फक्त आता महाराष्ट्रातच नाही, आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर, देशाच्या बाहेरसुद्धा घुमघुमतंय. तर तुझा या गाण्यानंतरचा कसा अनुभव राहिला आहे? तुझे फॅन्स कसे वाढलेत किंवा त्यांच्याकडून तुझ्या काय प्रतिक्रिया आल्यात महाराष्ट्राच्या बाहेरही?
अ, प्रतिक्रिया भरपूर येत आहेत. आम्ही कंटिन्युअसली गाण्याखाली ज्या कमेंट्स येत आहेत, आमच्या व्हिडिओजखाली ज्या कमेंट्स येत आहेत, त्या आम्ही कंटिन्युअसली वाचतो आहे आणि अ, खूप सुंदर वाटतं आहे प्रेक्षकांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या बघून, गाण्याला घेऊन कलाकारांनी कसं काम केलं आहे. अ, आणि आम्ही सगळ्यांनी खूप मनापासून हा प्रोजेक्ट केलेला आहे. त्यामुळे अ, जे काही प्रेक्षकांचं प्रेम येतं आहे त्या ते प्रेक्षकांपर्यंत पोचावं म्हणून केलंच आहे, पण एक आपसूक जे समाधान आपल्याला मिळतं ना, महाराजांसाठी काहीतरी आपल्याला करता आलं आहे, त्यांच्यावरती गाणं फायनली आपल्याला करता आलं आहे, तर त्या समाधानासाठी मोस्टली हे गाणं जे आहे ते केलं आहे. कारण कधीपासून आमचं हे स्वप्न होतं, हा ड्रीम प्रोजेक्ट आहे असं आम्ही म्हणतो. महाराजांवर एक गाणं करायचं, हे ह्या गाण्याची जी धून आहे ती दादाने खूप आधी अ, एक रफली कंपोज करून ठेवलेली होती आणि मग जेव्हा फायनली ठरलं की गाणं करतोय तेव्हा दादाने अ, अभ्यास करून छान ते गाणं लिहिलं आहे, छान बनवलं आहे आणि अ, खूप मजा आली गाणं करताना आणि प्रेक्षकांचा छान प्रतिसाद मिळतो आहे, कमेंट्स वाचतोय आम्ही, त्यांचं प्रेम मिळतं आहे, खूप छान वाटतं.
तुम्ही एकत्र केलंय, पण त्याच्या अगोदर तुमची मैत्री आणि म्हणजे तुमची ओळख वगैरे कशी झाली?
अ, मला आठवते दोन हजार वीसच्या शेवटी आम्ही गाणं केलं होतं आणि त्या गाण्यासाठी मी आवाज शोधत होतो. मी ते अ, हां, त्याच्या आधी आमची अ, भेट झाली होती आणि अ, एका गाण्याच्या निमित्ताने झाली होती.
वीस नाही दादा, आधी त्याच्या.
मी आवाज शोधत होतो, एक फिमेल व्हॉईस. त्यावेळी मी खूप नवीन होतो, त्याच्यामुळे असं काही ओळख वगैरे नव्हती. आणि त्या एरियामध्ये नवी मुंबईमध्ये एक आवाज होता जो अ, ते स्टुडिओ ओनर आहे सागर, त्याला माहिती होतं. तर त्याने अ, सोनालीला कॉल केला होता की हिच्याकडून तू गाऊन घे हे गाणं. आणि मग तिला आम्ही स्टुडिओला बोलवलं आणि मग ते गाणं आम्ही रेकॉर्ड केलं आणि मला वाटतं ते पहिलं आमचं सुपरहिट गाणं आहे. सो ते अ, ते गाणं सोबत आमचं पहिलं सुपरहिट झालं आणि तेव्हापासून ती अ, आ- आमचं आता फॅमिली रिलेशन्स पण तेवढे स्ट्रॉंग आहेत.
येस.
म्हणजे ती मला दरवर्षी राखी बांधते, मागच्या तीन चार वर्ष ती राखी बांधते आणि अ, एक मोठा भाऊ म्हणून तर अ, मी तिच्यासोबत असतो, ती लहान बहीण म्हणून असते. आणि स्पेशली माझं या मागच्या वर्षी लग्न झालं आणि माझ्या बायकोची ती सगळ्यात जवळची मैत्रीणसुद्धा आहे सध्याच्या काळात. त्यामुळे मी थोडासा आता लांबच असतो तिच्यापासून. <laughs> म्हणजे
हे कौतुक होतं की टोमणा होता माहीत नाही मला.
हा हा खूप मोठा अ, गौप्यस्फोट होता आमच्यासाठी म्हणजे.
म्हणजे माझे काही सिक्रेट्स तिला माहिती आहे, सो तिथपर्यंत पोहोचू नये म्हणून आता आम्ही आम्ही वेगळे राहतो, ते ती बायकोसोबत असते स्पेशली, त्यामुळे.
ओके, सो फायनली आता ऑडियन्ससाठी काय सांगाल?
हे गाणं अ, ह्या आधी तुम्ही जेवढ्या गाणे तुम्ही अ, प्रेक्षकांनी मला भरभरून प्रेम दिले, सोनालीला दिलेलं आहे, आमच्या सगळ्या गाण्यांना, लव्ह सॉंग्सना तुम्ही अ, त्या गाण्यांना एवढ्या उंचीवर घेऊन गेला तर दीडशे मिलियन हा आकडा कोणत्याही मराठी गाण्यासाठी खूप मोठा होता. त्या आकड्यावरती तुम्ही मला नेलं, आमच्या पूर्ण टीमला नेलं. शंभर मिलियन आता दोन गाणी क्रॉस करतायत, हे मोठे आकडे आहेत. सो ह्यासोबत आम्ही हा प्रोजेक्ट आहे ना, ह्या सगळ्या प्रोजेक्टचा साईडला करून हा प्रोजेक्ट हा वेगळा प्रोजेक्ट आहे. तर तुम्ही जेवढं प्रेम अ, प्रे लव्ह सॉंग्सना, माझ्या डान्स सॉंग्सना किंवा कमर्शियल सॉंग्सना देता, तेवढं हे महाराजांसाठी केलेलं, मनापासून केलेलं आणि आमचा ड्रीम प्रोजेक्ट आहे. सो त्यापेक्षाही अ, जास्त प्रेम द्या.
येस.
व्ह्यूजपेक्षा महत्त्वाचे आहेत तुमच्या प्रतिक्रिया, तुम्हाला ते गाणं किती कनेक्ट करते. सो व्ह्यूजमध्ये हे गाणं मेजर होणार नाही, डेफिनेटली होणार नाही. आणि त्यामुळे तुम्हाला गाणं आवडलं तर नक्की तुम्ही एकदा गुणगुणा आमच्यासाठी आणि स्टेटसला ठेवता आलं तर ठेवा, नक्की ठेवा, एवढीच अपेक्षा आहे प्रेक्षकांनी.
Thank you so much guy. तुम्हाला पुढच्या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद.